आम्ही उलवेकर मित्रमंडळ आणि आणि महिला मंडळ यांच्या वतीने उलवेमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. रायगड ओव्ही न्यूज, उरण दिनांक वीस, विठ्ठल ममताबादे. आम्ही उलवेकर मित्रमंडळ आणि आणि महिला मंडळ यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सेक्टर सतरा उलवे नोड येथे मोठ्या जल्लोषमध्ये साजरी करण्यात आली. शिवजयंतीचे यंदाचे हे आठवे वर्ष आहे. आम्ही उलवेकर मित्रमंडळचे संस्थापक सचिन राजे येरुणकर हे नेहमीच सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमामध्ये पुढाकार घेऊन विविध उपक्रम, कार्यक्रम साजरे करत असतात आणि उलवेमध्ये त्यांच्या मंडळाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार, लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा, मर्दानी खेळ आणि आम्ही उलवेकर मित्रमंडळच्या भव्य दिव्य अशा रॅलीचे आयोजन असे विविध उपक्रम, कार्यक्रम राबविण्यात आले. या उत्तम कार्यक्रमांची चर्चा संपूर्ण उलवेमध्ये झाली. उत्तम आयोजन व नियोजन असल्यामुळे नागरिकांनी, शिवप्रेमींनी विविध उपक्रमांचे कौतुक करत या शिवजयंतीच्या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. यावेळी विनोद थोरात, नारायण मुरकर, रमेश खंडू, रोहन खंडू, साई पैकडे, संदीप नलावडे, प्रदीप नलावडे, सुरेश फटाक, संदीप पाटील, तनय मुरकर, संदीप साखरकर, कीर्ती फाटक, रचना येरुणकर, राणी सिंग, नम्रता मुरकर, सविता दवे, अनुश्री घारे, अपर्णा सुर्वे, सोनाली ठाकूर, सरिता साळवे, प्रिया साळवे, श्रमिका दळवी, उषा डे, सिद्धी पैकडे, शीतल माने, पौर्णिमा जोशी आणि समस्त उलवेनोड रहिवाशी उपस्थित होते.
वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू धर्म रक्षक, राष्ट्र रक्षक, महाराष्ट्र रक्षक श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.